नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील अतिक्रमण काढण्यावरून विवाहितेच्या सासऱ्याला मारहाण करून विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यामध्ये सात जणांवरती गुन्हा दाखल झालाय. हिवरगाव पावसा येथील ग्रामपंचायतच्या नावाखाली रस्ता रुंदीकरणाच्या संदर्भामधील अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. यावेळी शिवारामधील एका विवाहितेच्या कुटुंबाला कोणतीही नोटीस न देता गोठ्याचे अतिक्रमण काढले आणि अतिक्रमण मधील झाडं काढली. त्याचवेळी विवाहितेच्या सासऱ्याला दशरथ भाऊसाहेब पावसे यांना मारहाण केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सागर किसन पावसे हा खाजगी जेसीबीसह एक महिला, गंगाराम रावसाहेब पावसे, नवनाथ लहानू पावसे, निलेश नानासाहेब पावसे तसेच दशरथ रावसाहेब पावसे, संदीप बाबासाहेब पावसे यांना घेऊन आला. त्यांनी अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली तेव्हा तुम्ही आम्हाला नोटीस न देता अतिक्रमण का काढलं अशी विचारणा केली असता आरोपींनी शिवीगाळ केली. संदीप पावसे यानं विवाहितेचा विनयभंग केला तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. शेवटी गोठ्याची ताडपत्री काढून जाळून टाकली. या प्रकरणी पीडित विवाहितेनं दिलेल्या फिर्यादीवरनं सात जणांवरती तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल वायाळ हे करतायत.
माझे नाव भारत रामनाथ राहणे. अ, सदर हिवरगाव पावसा ते अ, दगाडे बाबा जो रस्त्याचं अतिक्रमण काढलं गेलं, या अतिक्रमणामध्ये अ, आम्ही विरोध केला. त्यानंतर माझी पत्नी अ, हिच्याबरोबर अ, छेडखानी झाली आणि रस्त्याचा विरोध करत असताना अ, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या गेल्या. यासाठी अ, जाळपोळ केली गेली, माझा गोठा पेटवला गेला. म्हणजे आम्ही या अ, ग्रामपंचायत सदस्य वगैरे सर्व जे जे सी बीवाले होते त्यांना विरोध केला, तर त्यांनी त्याचा बदला घेऊन माझा गोठा पेटवला. असं एकदाच नाही तर दोनदा तीनदा हा प्रकार केला. आणि अ, माझी एकच विनंती आहे प्रश्नाला की जो हे अतिक्रमण काढलं हे अनलिगली आहे, कुठल्याही प्रकारे अ, ग्रामपंचायतीची नोटीस नाही आणि वरून शासकीय काही नियमावली नाही किंवा कागदपत्र नाही आहे. यांनी त्यांच्या मनाने हा प्रकार केला आणि याच्यात सर्वांना त्रास झाला आणि यामध्ये जे आरोपी आहे यांना तात्काळ शिक्षा व्हावी, अटक लवकरात लवकर प्रशासनाने यांना अटक करावी आणि जी माझ्या गोठ्याची जी नुकसान केली, जो आम्हाला त्रास झाला याबद्दल प्रशासनाने याची दखल घ्यावी, एवढं हीच माझी विनंती आहे प्रशासन. यामध्ये जे माझ्या पत्नीबद्दल पत्नीबरोबर जी छेडखानी झाली आणि गोठा जाळला गेला, यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक करावी. वारंवार धमक्या देत आहेत आणि त्यांचे काही माणसं आमच्याकडून आमच्याकडे येऊन हे प्रकरण तुम्ही मागं घ्या, हे तुम्हाला महागात पडेल, तुम्ही फक्त तुमचे फक्त राहण्यांचे चार घरं आहेत आणि इथं पूर्ण मळा आणि गाव तुमच्या विरोधात आहेत, तुमचं राशन वगैरे सर्व बंद केलं जाईल, तुम्हाला गव्हर म्हणजे कोणते डॉक्युमेंट गावातून दिले जाणार नाही, यासाठी धमक्या दिल्या जाते आणि तुम्ही या याच्यातून मागे व्हावं असं वारंवार सांगितलं जाऊ राहिलेलं. या रस्त्याचं अतिक्रमण काढताना माझ्या पत्नी बरोबर जी छेडखानी झाली त्यासाठी आरोपींना लवकरात लवकर शिक्षा भेटावी. जे गोठ्याचं नुकसान झालं त्याबद्दल प्रशासनाने लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांना अटक करावं, हीच प्रशासनाकडे विनंती आहे.
चावीस शेख, सी चोवीस तास, संगमनेर.